उपतालुका प्रमुख मिलिंद विरले यांच्या माध्यमातून नेरळकरांसाठी मोफत नेत्रचिकित्सा शिबिर संपन्न. भक्ती वेदांता हॉस्पिटल आणि रिसर्च इन्स्टिट्यूट, साई तुलसी मित्रमंडळ नेरळ, शिवगर्जना मित्रमंडळ, rotary club of Ambernath north व ईस्ट यांच्या सौजन्याने तर शिवसेनेचे उपतालुका प्रमुख मिलिंद विरले यांच्या नेतृत्वाखाली नेरळमध्ये मोफत नेत्रचिकित्सा शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन कर्जत पंचायत समितीचे माजी उपसभापती तथा शिवसेना नेते मनोहर थोरवे यांच्या हस्ते करण्यात आले. त्या प्रसंगी नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक शिवाजीराव ढवळे, कर्जत तालुका शिवसेना प्रवक्ता विलास श्रीखंडे, शहर प्रमुख प्रभाकर देशमुख, राजेंद्र लोभी, वर्षा बोराडे, वर्षा काठे, नितीन गाडे, पंढरनाथ पाटील, अमोल फड, संदीप मसने, कुमार शेळके, सुनील विरले आदींसह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. रविवार दिनांक 28 जुलै रोजी सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत नेरळ कुंभारआळी येथील अंबेमाता हॉलच्या सभागृहात मोफत नेत्रचिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्या दरम्यान नेरळ शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून सुमारे 200पेक्षा अधिक लाभार्थ्यांनी नेत्र तपासणी करून घेतली. त्यामुळे शिवसेना उपतालुका प्रमुख मिलिंद विरले यांनी सामाजिक बांधिलकी जपत आयोजित केलेल्या ह्या स्तुत्य उपक्रमाचे सर्व स्तरांतून कौतुक होत आहे.
मला नेरळकरांसाठी सुविधा उपलब्ध करून द्यायची होती. नेरळ व नेरळ परिसरातील आदिवासी वाड्या असतील, खेडेगाव असतील, यांच्यासाठी सुविधा उपलब्ध करण्याची एक संधी लाभली होती. खरं तर माझे सहकारी सगळे आहेत जे शिवगर्जना मित्रमंडळ, हे नेहमीच समाजकार्यासाठी पुढाकार घेत असतात. शाळांमध्ये, आदिवासी शाळा असतील किंवा खेडेगावातील कोणतीही रायगड जिल्हा परिषदची शाळा असतील, यांनाही मदत करतात. कुठले पेशंट्स असतील त्यांनाही मदत करतात. ते स्वतः हॉस्पिटलपर्यंत पोहोचवतात. अशा चांगल्या सहकार्य लाभल्यामुळे मी हा कॅम्प हाती घेण्याचं ठरवलं आणि त्यांच्या सहकार्याने हा कॅम्प अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडत आहे. आणि मला यासाठी विशेष सहकार्य लाभलं ते म्हणजे भक्ती वेदांत हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर आणि अंबरनाथचे दोन्ही रोटरी क्लब नॉर्थ आणि ईस्ट. मी विशेषतः त्यांचे आभार मानेल आणि ज्यांनी आज सहकार्य केलं त्या सर्वांचे माझे साई तुलसी मित्रमंडळ आणि शिवगर्जन मित्रमंडळ यांचे विशेष आभार मानेल. आणि अशी यापुढे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे कॅम्प या हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण राबवू आणि लोकांना जास्तीत जास्त सुविधा देण्याचा प्रयत्न करू. ग्रामीण भागातही अशा प्रकारचे कॅम्प करू आपण, कारण सर्वांनाच नेरळला येण्याचं शक्य नाही, तरी पण आपण जास्तीत जास्त लोकांना येण्या जाण्याची सुद्धा सोय करून दिलेली आहे. पण याच्या पुढे मी ग्रामीण भागात असे कॅम्प आम्ही उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू आणि नागरिकांना त्याचा फायदा मिळवून देण्याचा प्रयत्न करू.